तर वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया धार्मिक क्षेत्रातील बातमीकडे. मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद उन्नबी उत्सव हा देशात सर्वत्र मोठ्या उत्सवात संपन्न झाला. असाच उत्सव परतवाडा शहरात मुस्लिम बांधवांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. केजीएन मस्जिद समोरून भव्य दिव्य जल्लोषात जुलूस काढून मुस्लिम बांधवांनी हा उत्सव साजरा केला. मोहम्मद पैगंबर यांचा नारा देण्यात आला. यावेळी परतवाडा शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा दिसून आला.
इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त ईद-ए-मिलाद म्हणून हा उत्सव संपूर्ण जगात मोठ्या उत्साहात मुस्लिम बांधव साजरा करीत असतात. इस्लाम धर्मात ईद-ए-मिलाद हा उत्सव सर्वात महत्त्वाचा आणि मोठा उत्सव समजला जातो. अशाच उत्सव परतवाडा शहरातील हजारो मुस्लिम बांधवांनी मोठ्या आनंदात आणि जल्लोषात साजरा केला. परतवाडा येथे ईद-ए-मिलाद उन्नबी जुलूस मोठ्या उत्साहाने काढण्यात आला. सकाळपासून जागोजागी मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु वसलम नबी यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सकाळी केजीएन मस्जिद समोर हजारोंच्या संख्येने जमा होऊन मुस्लिम बांधवांनी जुलूस काढला. मरहबा मरहबा बोलत मोहम्मद पैगंबर साहेब यांचा नारा बुलंद करण्यात आला. अभंग जुलूस गुजरी बाजार जमा मस्जिदपासून माझ्या गरीब नवाज मस्जिदपर्यंत शांततेत पोहोचला. यावेळेस पोलिसांचा मोठा बंदोबस्त दिसून आला. गणेश उत्सव आणि ईद ए मिलादुन्नबी या दोन्ही सणानिमित्त राज्य राखीव बल यांच्या तुकड्यासुद्धा जागोजागी तैनात करण्यात आल्या होत्या.